श्री स्वामी समर्थ आज आपण ओमचा उच्चार केल्यामुळे काय फायदे होतात याविषयी माहिती जाणून घेणार आहोत ओमचे उच्चारण केल्याने गळ्यात कंपन होण्यामुळे थायरॉइडचा त्रास दूर होतो ओमच्या जपाने जीव घाबरणे दूर होते ओमचा जप केल्याने शरीरात रक्तप्रवाह योग्य रीतीने होऊ लागतो ओमचा जप केल्याने रक्तदाब सामान्य होतो आणि हृदयविकाराच्या झटक्यापासून बचाव होतो ओमचा जप केल्याने पोटात कंपन होते आणि शक्ती मजबूत होते ओमचा जप केल्याने फुफ्फुसांना अधिक प्राणवायू मिळतो आणि त्यामुळे उत्साहात वाढ होते ओमचा जप केल्याने थकवा दूर होतो आणि ताजेपणाचा अनुभव होतो ओमचे उच्चारण झोपण्यापूर्वी केल्याने झोप लगेच आणि शांत लागते ओमचा जप केल्याने मानसिक शांती मिळते आणि तणावापासून कायमची मुक्ती मिळते ओमचा जप केल्याने पाठीच्या कण्यात कंपन होते त्यामुळे पाठीचा कणा मजबूत होऊन कमरेचा त्रास दूर होतो ओमचा उच्चार केल्याने मेंदूत कंपन होते आणि त्यामुळे एकाग्रता वाढते आणि स्मरणशक्ती वाढते ओमचा जप केल्यामुळे किंवा उच्चारण केल्यामुळे आपण खूप सगळे विकार दूर करू शकतो श्री स्वामी समर्थ